नमस्कार मंडळी, आज छानपैकी आपण चिवडा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक चमचे धने, शोप आहे एक चमचा, मीठ आहे चवीसाठी, जिरे आणि काश्मीरी लाल तिखट घेतलेले दोन चमचे, हळद, साधे लाल तिखट आहे एक चमचा, पुदिना पान आहे हे वाळवलेले आहे छानपैकी उन्हात स्वच्छ धुवून, काळी मिरी आहे दहा ते पंधरा, चाट मसाला आहे आणि काळे मीठ आहे, साखर आहे एक ते दीड चमचा. धने, शोप आणि जिरे आणि काळी मिरी आपण थोडे थोडे फक्त गरम करणार आहोत मसाला आणि मिक्सरमधून छान बारीक पावडर करणार आहोत.
ब्लैक की आ रहा है मन में।
नहीं जम रहा है तुमसे?
जम रहा।
सर्व मसाले मी थोडे थोडे गरम करून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरमधून छानपैकी पावडर करून घेणार. बघू शकता किती छान मसाला तयार झालेला आहे आणि ताजा मसाल्यानं चिवडा खूप टेस्टी आणि चविष्ट होतो. आता मसाला तयार करून झालेला आहे. आता आपण चिवडा करायला घेणार. बघू शकता खूप छान मसाला तयार झालेला आहे. सुगंध तर अप्रतिम आहे. बघू शकता चिवड्यासाठी काही साहित्य काढलेले, पोहे एक वाटीभर आणि एकच वाटी मक्याची लाहे पपडी आहे आणि थोडीशी मुरमुरे तीन ते चार वाट्या खोबरे आहे हे, आणि इकडं मनुके थोडेसे खोबरे किसून घेतलेले आहे आणि डाळे आहे, शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या ठेचाचे राहिलेले आहे, कढीपत्ता, हिरवी मिरचीची काप आहे आणि कोथिंबीर. आता छानपैकी आपण पोहे पपडी तळून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी होतो चिवडा. छान छानपैकी तेल तापलेले आहे, बघू शकता आपण पपडीवरती फुलून आलेली आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे आणि खोबरे वगैरे तळून घेणार आहोत. शेंगदाणे छानपैकी तळून घेणार. छानपैकी शेंगदाणे तळून घेतलेले आहे, बघू शकता किती छान. असे एका टोप्यामध्ये पुन्हा आता आपण डाळे यासोबतच मनुके आणि खोबरे तळणार आहोत आपण, पटकन लाल होते म्हणून.
आणि मनुके. बघू शकता तुम्ही किती लवकर लाल झालेले आहे. आता पपडी आहे मक्काची, पोहे आहे, काय केली सगळं छानपैकी फुललेले आहे पोहे, तेही काढणार या टोपल्यात. कढीपत्ता, हिरवी मिरची, सर्व साहित्य तळून घेतलेले व्यवस्थित. मोहरी, जिरे आहे, लसूण घेतलेले ठेचून छान फ्राय झाले का आपण मुरमुरे टाकणार. बघू शकता छान लाल झालेले. कोथिंबीर, मुरमुरे आहे तेही फ्राय करणार दोन मिनिटासाठी. गॅस बंद आहे. आता सर्व साहित्य आपण टोपल्यात काढून घेणार.
हेही छानपैकी मसाला तयार केलेला आहे आपण, तेही टाकून जेवढा आपल्याला चिवड्याला लागेल त्याप्रमाणे छान व्यवस्थित मिक्स करणार आहोत आपण.